चाकू हातात घेऊन रील बनवून अमरावतीत सोशल मीडियावर दहशत पसरविणाऱ्या 3 इसमांना अटक. गुन्हे शाखा युनिट 2 अमरावती शहर यांची कारवाई. गुन्हे शाखा युनिट 2 अमरावती शहर यांना गुप्त माहिती मिळाली की 3 इसम हे काही दिवसापासून शस्त्रासह रील्स बनवून सोशल मीडियावर प्रसारित करीत आहे. ते 3 इसम आज 10 मे शनिवार रोजी दुपारी 4:30 वाजता ऑक्सिजन पार्क जवळील गजानन विद्यालयाच्या गेटसमोर शस्त्रासह रील बनवण्याच्या तयारीत उभे आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलीस निरीक्षक श्री बाबाराव अवचार यांची मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे अंमलदार यांनी रील बनविणाऱ्या तिन्ही इसम निहार सुनील डोंगरे व संकेत सुभाषराव एरपुडे तसेच प्रतीक गणेश माखोडे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक लोखंडी तलवार, एक मोठा लोखंडी चाकू, एक स्टीलचा चायना चाकू असे एकूण 3 शस्त्रे जप्त करून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा येथे कलम 4/25 आर्म ॲक्टसह कलम 135 मपोकाप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे.